नमस्कार मित्रांनो, आपण पहिलारू गाई किंवा कारोडीच्या शोधात असाल तर हा नंबर आधी नोट करून ठेवा, 8600584845. या कारोडीच्या मालकाचे नाव आहे विष्णू गुडे. ही कारवड शिरूर आनंदपाल तालुक्यातील दैठणा या गावातील आहे. मालकाचे नाव आहे विष्णू गुडे. बघू शकता, अंगकाठी चांगली आहे, काळी बांडी गाय आहे, खूप छान कारवड आहे. मित्रांनो, मालकांनी 7 महिन्याची गाभण सांगितलेली आहे. तर घ्यायचे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या गायची खरेदी करू शकता डायरेक्टली. बघू शकता, पुट्ट्यात वगैरे खूप चांगली गाय आहे, पाय वगैरे खूप मजबूत आहेत आणि शेतकऱ्याची गाय आहे. मित्रांनो, तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. खरेदी करायची असेल तर विष्णू गुडे यांच्याशी संपर्क साधून प्रत्यक्ष त्यांच्या गावी जाऊनच खरेदी करावी, फोनवर सौदा करू नये. खूप चांगली कारवड दिसत आहेत, पाय वगैरे व्हिडिओमध्ये बघू शकता. खूप सुंदर प्रकारची कारवड दिसत आहे. काळा बांडा कलर आहे. सध्या या कलरला बाजारमध्ये जास्त डिमांड आहे. खरेदी करायची तर नक्की संपर्क करा. तसेच ही कारवडसुद्धा त्यांची विक्री आहे. हरणा आणि थोडासा काळसर कलर आहे, डोक्यावर टिक्का आहे, पाय वगैरे ठीक आहेत. बघू शकता, खूप चांगली कारवड आहे. ही कारवड 1 वर्षाची आहे असे त्यांनी सांगितलेलं आहे. खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधून माहिती विचारू शकता.